भारत आज जगातली सर्वात वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था असून युरोपियन युनियन भारताशी मुक्त व्यापार करण्याच्या उंबरठ्यावर आहे, असं युरोपीय आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयेन यांनी म्हटलं आहे. त्या आज दावोस इथे जागतिक आर्थिक मंचावर बोलत होत्या. कराराच्या काही बाबी अद्याप पूर्ण व्हायच्या आहेत, मात्र त्या लवकरच पूर्ण होतील. आजवरच्या सर्व करारांपेक्षा हा अत्यंत मोठा करार असून त्यातून 2 अब्ज लोकांसाठी बाजारपेठ निर्माण होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पुढच्याच आठवड्यात आपण भारतात जाणार असून युरोप आणि भारत यांच्यातले आर्थिक संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीने हा दौरा महत्त्वाचा असेल, असंही वॉर्डेर म्हणाल्या. उर्सुला वॉडेर प्रजासत्ताक दिनाच्या प्रमुख पाहुण्या असून त्यासाठी त्या 25 जानेवारीला भारतात येत आहेत. 27 जानेवारीला भारत युरोप यांच्यातल्या 16व्या शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद त्या भूषवतील. गोव्यातील दाबोलीम आंतरराष्ट्रीय